नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण shegaon darshan करणार आहोत. शेगावमध्ये असलेलं संत गजानन महाराजांचं मंदिर, त्यासोबतच नव्याने सुरू झालेलं महालक्ष्मी मंदिर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, आता आलोय मी शेगावमध्ये आणि सध्या आहे मी शेगावच्या पार्किंगमध्ये, जी की पूर्णपणे मोफत आहे. तर ही बघा, ही भली मोठी आत्ताच नवीन तयार झालेली शेगाव संस्थानची पार्किंग आणि इथून आपण आता जाणार आहोत गजानन महाराजांचं दर्शन करायला. शेगाव संस्थानची ही मोफत पार्किंग आहे आणि ही डिजिटल पार्किंग आहे. महाराष्ट्रात तुम्ही किंवा भारतात कुठेही जा, अशा प्रकारची पार्किंग तुम्हाला कुठंच पाहायला भेटणार नाही. आता इथं पहा, पार्किंगमध्ये या ठिकाणी गाड्या किती आहेत आणि किती जागा रिकाम्या आहेत हे सुद्धा तुम्हाला लगेच दाखवतो. एक गाडी लागली तिथं की लगेच नंबर कमी होतो, तिथं वॅकन्सी निर्माण झाली की लगेच तिथं एक आकडा वाढतो. तर एवढी ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी तुम्हाला भारतात कुठल्याच मंदिरात किंवा कुठल्याच संस्थानात पाहायला मिळणार नाही. तर हे आपल्या शेगावमध्ये पाहायला मिळतंय. खरंच खूप मित्रांनो अभिमानास्पद गोष्ट आहे. या ठिकाणी पार्किंगमध्ये पार्क करून गाडी आम्ही आता भक्तनिवासाच्या दिशेने निघालोय. या ठिकाणी अंडरग्राऊंड मधून रस्ता आहे, हा सरळ भक्तनिवासात जातो. या ठिकाणी संत गजानन महाराज संस्थान शेगाव यांच्याकडून भक्तनिवासाची सुद्धा या ठिकाणी सुविधा आहे, ज्या ठिकाणी आपल्याला अगदी पन्नास रुपयांपासून रूम मिळतात. हा आहे मंदिरात जाण्याचा मार्ग. खरं तर जे मुख्य प्रवेशद्वार आहे ते सध्या बंद आहे आणि आतमध्ये गेल्यावर आपल्याला सुरुवातीलाच एक पादत्राणे स्टँड दिसतं. त्या ठिकाणी आपले चप्पल बूट आपण काढून ठेवू शकतो, जे की फ्री ऑफ कॉस्ट आहे. त्याचे कुठल्याच प्रकारचे चार्जेस आपल्याला द्यावे लागत नाही. या ठिकाणी अनेक कर्मचारी जे सेवेकरी आहेत ते या ठिकाणी आपली सेवा देत असतात. आणि जाताना आपल्याला अशा प्रकारे एक डिजिटल बोर्ड दिसतो, त्यावरती आपल्याला एक्झॅक्ट अंदाज येतो की आपल्याला मंदिरात दर्शनासाठी किती वेळ लागेल. गजानन महाराज संस्थान हे विदर्भातलं सर्वात मोठं मंदिर ट्रस्ट आहे. संस्थांची शिस्तबद्धता, प्रामाणिकता, आध्यात्मिक, वैद्यकीय आणि सामाजिक कार्यांसाठी हे संस्थान नेहमी अग्रेसर असतं. दरवर्षी मंदिरात सेवेकरी म्हणून काम करू इच्छिणाऱ्या भक्तांची प्रतीक्षा यादी लागते. त्यासाठी त्यांना कित्येक महिने तर कधी कधी तर वर्षभर सुद्धा वाट बघावी लागते आणि इथल्या सेवेकऱ्यांना कुठल्याच प्रकारचा पगार दिला जात नाही. भारतातील प्रत्येक देवस्थानाने आदर्श घ्यावा असं हे संस्थान आहे. या मंदिराचे शिस्तबद्ध नियम, स्वच्छता, भक्तांच्या सेवेसाठी मोफत जेवण, तसेच राहण्याची उत्तम व्यवस्था, मोफत वैद्यकीय सेवा आणि असे अनेक सामाजिक उपक्रम हे संस्थान राबवत असते. त्यामुळे या संस्थानात आल्यावर प्रत्येक माणसामध्ये आपल्याला देव पाहायला मिळतो. तर मित्रांनो, आत्ताच गजानन महाराजांच्या मंदिरातून दर्शन करून आलो आम्ही, पण आत्ताच आम्हाला माहिती पडलं की शेगावमध्ये एक नवीन मंदिर सुरू झालेलं आहे, महालक्ष्मी मंदिर म्हणून, आणि त्या ठिकाणी बारा ज्योतिर्लिंगाचं सुद्धा मंदिर आहे. तर त्या ठिकाणी आम्ही आलेलो आहे. तर हे महालक्ष्मी मंदिर कसं आहे तर आतमध्ये जाऊन बघूया आपण. आता त्याच ठिकाणी आलेलो आहे. माझ्या मागे बघत असाल भरपूर गाड्या गाड्या या ठिकाणी उभ्या आहेत. तर चला आतमध्ये बघूया.
शेगावमध्येच बाळापूर रोडवरती हे मंदिर आहे. anand sagarच्या थोडं समोर आलं की आपल्याला हे मंदिर लागतं. तर आत्ताच नव्याने सुरू झालेलं आहे महालक्ष्मी मंदिर आणि या ठिकाणी आपल्याला बारा ज्योतिर्लिंगांचं सुद्धा दर्शन होतं. तर हे आहे या मंदिराचं मुख्य प्रवेशद्वार. आतमध्ये गेल्यावर सुंदर असं मंदिर पाहायला मिळतं. सोबत या ठिकाणी आपण आपल्या या ठिकाणी चप्पल बूट वगैरे काढून घेऊ जायच्या आधी.
या ठिकाणी प्रवेशद्वारातून.
आत गेल्यानंतर आपल्याला सुंदर असं महालक्ष्मी मातेचं मंदिर पाहायला मिळतं. सोबतच उजव्या बाजूला काही दुकान या ठिकाणी आहेत, ज्या ठिकाणी काही फुलप्रसाद वगैरे आपण घेऊ शकतो. आणि या ठिकाणीच एक संस्था आहे ज्या ठिकाणी काही अपंग मुलं जे आहेत ते या ठिकाणी राहतात आणि त्यांची जी राहण्याची सोय वगैरे आहे ह्या संस्थांद्वारे केल्या जाते. तर खूप सुंदर असं हे मंदिर डेकोरेट केलेलं आहे. मंदिराचा परिसर सुद्धा खूप छान आहे. ह्या आहे मंदिराच्या आतमधलं संपूर्ण दृश्य. आत्ताच महालक्ष्मी मातेचं दर्शन आपलं झालेलं आहे आणि या मंदिराच्या तळघरामध्ये बारा ज्योतिर्लिंग आहेत, त्या ठिकाणी आपण दर्शनाला जातोय. तर हा इथं आहे हा रस्ता. इथून खाली आपण गेलो की आपल्याला बारा ज्योतिर्लिंग एकाच ठिकाणी पाहायला मिळतात आणि खूप सुंदर असं हे डेकोरेट केलेलं आहे. या ठिकाणी आपल्याला बारा प्रकारचे बारा ज्योतिर्लिंग पाहायला मिळतात. जसा त्यांचा आकार आहे सेम त्याच प्रकारे या ठिकाणी प्रत्येक शिवलिंग बनवण्यात आलेलं आहे आणि हे शिवलिंग मार्बल पासून बनवण्यात आलेलं आहे. या ठिकाणी त्यांचे जे काही डेकोरेशन आहे, जे काही देखावा आहे खूपच सुंदर आहे. आतमध्ये आल्यावर खूप प्रसन्न आपल्याला वाटतं. तर नक्की तुम्ही सुद्धा या ठिकाणी व्हिजिट द्या जर तुम्ही शेगावमध्ये येत असाल तर. शेगाव बाळापूर रोडवरती anand sagarच्या थोडं समोर आलं की आपल्याला हे मंदिर पाहायला मिळतं. या ठिकाणची जी लिंक आहे गुगल मॅपची मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन, नक्की बघा. तर हा होता मित्रांनो आजचा प्रवास. shegaon darshan आपलं सगळं झालेलं आहे. महालक्ष्मी माता मंदिरातून आत्ताच आम्ही दर्शन करून आलेलो आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून कळवा. आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओ सोबत. तोपर्यंत बाय बाय.